ठीक आहे.
आता दुसरं तर कोणी प्रेमात पडू नाही देणार ना तू. याच रूम मध्ये बसून आपल्या स्वतःच्या घराचे स्वप्न बघितले होते.
हेच ते नारायण khaman dhokla अँड स्वीट्स.
भयंकर गर्दी.
नमस्कार मंडळी.
नमस्कार मंडळी, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आमच्या नवीन व्लॉगमध्ये. आणि सर्वप्रथम आज आहे एक ऑगस्ट, तर सर्वात आधी सर्व गर्लफ्रेंड्सना हॅपी इंटरनॅशनल गर्लफ्रेंड्स डे. म्हणजे म्हणजे दुसऱ्यांच्या गर्लफ्रेंड्सला त्यांच्या त्यांच्या गर्लफ्रेंड्सला त्यांच्याकडून हॅपी इंटरनॅशनल गर्लफ्रेंड्स डे.
आई बघताय ना, बघताय ना सासूबाई, बघ बघ आई बघा जरा.
अरे पूर्ण ऐकलंच नाही तू आधी.
हा
मी मा नाही, आपली कुठे भाई, आपली हे बघ गर्लफ्रेंड बाजूला आहे. ते त्या बाकी जे आहेत, जे बॉयफ्रेंड्स आहेत, त्यांच्या गर्लफ्रेंड्सला त्यांच्या बॉयफ्रेंडकडून हॅपी इंटरनॅशनल गर्लफ्रेंड्स डे.
बरं, एक ऑगस्टला गर्लफ्रेंड डे असतो. हा ब्लॉग तुम्ही कधीपर्यंत टाकणार आहात?
बघू येईलच लवकर. याच्या आधी खूप लाईन मध्ये थांबलेले आहेत बाकीचे ब्लॉग्स, तर ते सुद्धा आधी अपलोड करायचे आहेत.
<laughs> हा, सध्या लाईनअप चालू आहेत प्रत्येक व्लॉगचे.
हा, तर काही सांगता येत नाही, एक ऑगस्टचा तुम्हाला हा ब्लॉग एक सप्टेंबरला बघायला मिळेल.
येस, सांगता येत नाही.
नाही, मी लवकर एडिट करेल.
हा,
तर ठीक आहे. तर आज गर्लफ्रेंड्स डे आहे, त्या निमित्ताने म्हणजे आम्हाला ऑलरेडी सुट्टी होती, मला तर थर्सडे सुट्टी असते, तर मॅडमला पण आज सुट्टी होती, त्यामुळे ठरवलं की चला यार सुट्टीचा काहीतरी उपयोग करू. पाऊस नाहीये, पाऊस थांबलेला आहे चांगला.
इथे नाहीये पण पुढे पाऊस असेल.
हां हां असू शकतो.
हा,
तर मी म्हटलं, आणि नुकतंच मॅडमला रीलवर कळालं की zudio ऑफर चालू आहेत, तर त्यानिमित्ताने आम्ही zudio जाणार आहोत. आणि तसंच मग माझ्या डोक्यात आलं की खडकवासला गेलो नाही आम्ही, कारण तिथे पोलिसांचा चांगलाच बंदोबस्त होता, पोलीस तिकडे जाऊ देत नाहीयेत.
हम्म.
भरपूर पाणी वगैरे म्हणजे सोडलं होतं ना खडकवासला, तुम्ही न्यूजमध्ये बघितलं असेल की भरपूर अतिवृष्टी झाली होती, त्याच्यामुळे खडकवासला भरपूर पाणी आलं होतं आणि ते सोडलं होतं इकडे नदीला. तर आता झालाय जवळपास त्याला एक आठवडा झालाय आणि पाणी कमी झालं असेल. तर मी म्हटलं चला मग आता बघून येऊ, ट्राय करतो, नक्की तुम्हाला व्हिडिओमध्ये असेल सांगता येत नाही, ट्राय करतो, जर तिकडे चालू असेल रस्ता तर खडकवासला बघून येऊ आणि त्याच्यानंतर आम्ही जाऊ zudio आणि बाकीचे जे काही प्लॅन आहे ते रस्त्यामध्ये ठरतील.
माझी ऑलरेडी खूप shopping झाले कारण ऑफिस स्टार्ट होणार आहे, त्यामुळे फिनिक्स मॉलला पण नेलेलं नवऱ्याने.
हो हो हा
आता मग ऑफर असले तर असतंच नाही यार, का सोडायची, घ्यायचं मस्त.
हा
त्या दिवशी खूप लास्ट मंथमध्ये फिनिक्स मॉलमध्ये पण खूप shopping झालेली आहे. आता zudio पण ऑफर होते, तर म्हणले चला zudio पण बघू काय असेल तर.
हम्म. अरे मग मग काय
let's try something new, काय आलं असेल तर.
बर चला मग आता
तर तोपर्यंत व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि ॲज युजल चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका.
येस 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 येस.
चिक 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 चिक.
ते बोलतात ना, दारू जशी जशी जुनी होईल तस तशी खूप भारी होते.
हम्म.
तस तसं मला वाटतं माझं वय वाढते तर स्वतःच्या प्रेमातच जास्त पडतोय मी.
अच्छा. हा. अच्छा, असं गैरसमज आहे, असं स्वतःबद्दल वाटणे ठीक आहे.
आता दुसरं तर कोणी प्रेमात पडू नाही देणार ना तू, त्याच्यामुळे मी माझं मी पडतोय ना.
ठीक आहे. <laughs> मी पडते ना, मी पडते, नव्याने प्रेमात पडते बस.
हा मग बघ आता बायको तारीफ करत नाही म्हणून स्वतःची स्वतः करा.
<laughs> ठीक आहे, हेअर्स कट कर आधी, मग मी प्रेमात पडते. तू ते हेअर्स आधी वाढवलेले कमी कर.
नाही रे.
प्लीज कमेंट करून सांगा हे लुक विशूला सूट होते की नाही. तेव्हा तो खरंच जेव्हा त्याला बोलतील ना की नाही खरंच हेअर कट करा, तेव्हा तो खरंच ऐकून तो हेअर.
फायनली आम्ही आता पोहोचलेलो आहे खडकवासला धरणाजवळ आणि आज तर सुट्टीचा दिवस नाही आहे, त्याच्यामुळे एवढी गर्दी नाही आहे, पण आहे बरीचशी गर्दी आहे. धरण बघायला आले आणि पाणी ओसरलेलं आहे खाली, ते एक चांगलं आहे, कारण मागे एकदम धोक्याचा इशारा दिला होता, एवढं पाणी झालेलं, भरपूर पाऊस झालेला.
इथे किती रुपयाला आहे?
तीस रुपये
आणि त्या बोपदेवला चाळीस रुपये.
आणि सिंह किल्ल्यावर वगैरे गेलं तर पन्नास.
एरवी कोण विचारते तरी का बिचारा त्या कंसाला.
मग तेच तर मजा आहे, प्रत्येक गोष्टीचा काळ असं बोलतात ना, प्रत्येक गोष्टीला एक वेळ किंमत येते, तसं येते. रेनकोट तू उन्हाळ्यामध्ये घालून फिरते का?
हो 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 हो
हा, मग तसंच आहे, छत्री वगैरे, छत्री ठीक आहे, पण रेनकोट वगैरे आपण उन्हाळ्यात घालत नाही. तसं प्रत्येक गोष्टीला एका काळामध्ये महत्व येतं खूप.
बर.
ओके, आता आपण आलो आहोत खडकवासला बॅकवॉटर, म्हणजे आता ते एक टुरिस्ट प्लेस झालेला आहे. ते घेतलं का मॅडम? तर एरवी नाही ते धोबी येतात कपडे वगैरे धुवायला, तेव्हा तर कोणी येत नाही बघायला. आणि पावसाळ्यात याचं जे सौंदर्य खुलतं ना, आता ते बघण्यासाठी एवढी गर्दी झालेली आहे. मी तुम्हाला बॅक कॅमेरा करून दाखवतो. पूर्ण पुलावर जे आहे ती वाहतूक ठप्प जा केल्यासारखं झालंय आणि लोकांनी खूप गर्दी केली आहे बघण्यासाठी. आणि खरंच ते आहे दृश्य खूपच सुंदर आहे. तर आधी म्हटलं कणीस घेऊ, मॅडमला कणीस वगैरे खाऊ घालून नंतर तिथे जाईन. हे बघा गर्दी आता थोडी निम्मी कमी झाली. आम्ही मगाशी आलो तेव्हा तर फुल traffic जॅम झालं होतं. आता थोडं पुढे लोक निघून गेली त्याच्यामुळे. आणि आता ते दृश्य बघा, आता तुम्हाला किती सुंदर दिसेल.
आवाज येतोय का?
<laughs> आवाज आता मला माहिती नाही. हे आहे बॅकवर्ड.
चला आता इथून जायचं झुडिओला.
लोकेशन. येस, मस्त.
चालला मग
म्हणजे मी आलेली इथे, विशू मला घेऊन आलेला, पण तेव्हा पाऊस नव्हता आणि हे असं दृश्य नव्हतं जे आता आहे. आणि विशूचं खूप खास होतं की नाही मला तुला हेच दाखवायला घेऊन जायचंय खडकवासला स्पेशली.
बॅकवॉटरचं पाणी.
येस,
चला आता मस्त ऊन पावसाचा खेळ चालू आहे.
हा,
आता इथून लवकर निघू, पाऊस नाही येतो परत. आणि इथून जाऊया आता मॅडमला झुडिओला shopping करायची आहे, तर आम्ही चाललोय तिकडे. चला स्टेट येऊन सांग तरी आपण कुठे चाललोय.
आता तूच सांगशील ना आपण कुठे चाललोय. जायचं होतं तर झुडिओला, आता हे तुम्हाला कुठे घेऊन आलायस?
आता ह्या एरियात आलोय तर लग्नाच्या आधी लग्नाच्या आधीचे जे चार वर्ष आहेत मी किरायच्या घरात राहत होतो ना, मग तिथे चाललोय, तिला दाखवतोय की मी कुठे राहायचो बाबा.
कुठे कुठे स्टॉप घेताय साहेब झुडिओला जायच्या आधी?
अरे म्हटलं आता आलो तर बघून जाऊ ना.
नाही, हे व्ह्युअर्ससाठी आहे. हे मला त्याने दाखवलेलं जेव्हा आमचं नवीन नवीन लग्न झालेलं तेव्हा तो मला फिरवतच होता, पुणे एक्सप्लोअर करत होतो आम्ही.
येस
मग तेव्हा त्याने मला तेव्हाच दाखवलेलं की बघ मी चार वर्ष इथे होतो आणि <laughs> जेव्हा आमची ओळख झालेली तेव्हा तो ह्याच रूममध्ये होता.
हम्म
इथूनच आम्ही, हा इथेच आम्ही बोलत होतो जेव्हा आमची ओळख झालेली तो इथेच होता.
सेकंड फ्लोअरला.
आता आम्ही दुसरीकडे घर घेतलंय.
सेकंड फ्लोअरला राहायला होतो इथून.
कुठे?
हे हे घर सेकंड फ्लोअरला.
अच्छा, तुझा कोणता फ्लोअर होता?
हो सॉरी, माझा थर्ड फ्लोअर.
थर्ड फ्लोअर का? आले वाटते राहायला. उलट छान झालं ना, रेंटमधल्या घरातून स्वतःच्या घरात. स्ट्रगल केलं पण छान झालं ना.
हो, याच याच रूममध्ये बसून आपल्या स्वतःच्या घराचे स्वप्न बघितले होते.
<laughs>
आणि वेड्यासारखं ह्या एरिया म्हणजे हा एरिया कसा असतो आपल्या सगळ्या सगळ्या माणसांचे आहेच ते एक प्रत्येकाचा नेचर असतो ना की जिथे आपण राहतो तिथे कम्फर्ट कम्फर्ट झोन बनतो ना आपला एक. तसं माझा इथं झाला होता. मला वारजे, गणपती माता, शिवणे, खडकवासला साईड हे सगळं माझा कम्फर्ट झोन होता. आणि म्हणून मी जेव्हा मला घर बघायचं होतं ना याच एरियात बघत होतो, फिरत होतो याच एरियात, याच एरियात, याच एरियात, आणि कुठेच मिळत नव्हतं. मनासारखं घरच नव्हतं, माझ्या बजेटमध्ये पण नव्हतं. आणि शेवटी म्हटलं नाही, कम्फर्ट झोन तोडायचा आणि बाहेर निघायचं. फार कुठे वाघोली, कुठल्या कुठे पुण्याच्या बाहेर कुठे वेड्यासारखा फिरत होतो, वेड्यासारखा. आणि मग मी होप सोडून दिला की मला काही मिळणार नाहीये, माझ्याने होणार नाही बाबा, हे घर काही मिळत नाही, आपल्या बजेटमध्ये बसत नाही. आणि त्याच्यानंतर भरपूर फिरून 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 शेवटी माझा कलिग जो होता तो तिकडे राहत होता. मी जिथे पिसोळीमध्ये राहत होतो उंदरीमध्ये राहायचा. आणि तर त्याने त्याला मी शेवटी कंटाळून फोन केला की भाऊ मला काही घर मिळत नाहीये असं तसं. आणि तो म्हटला बाबा फक्त ये उद्या. त्याच्या घरी गेलो, नाश्ता वगैरे केला ना, मी असं बाहेर आलो आणि जो राहतं घर आहे तर त्या ते त्याने दाखवलं मला. मी बाहेरून जेव्हा ती बिल्डिंग बघितली, म्हणलं हेच ते, हेच आहे ते घर, इथेच मला मिळणार आहे.
<laughs> जिथे आता आम्ही सध्या राहतोय.
हे काही गोष्टी घडायच्या असतात, उशिरा होतात पण होतात, चांगल्या चांगल्याच होतात, चांगलं झालं.
पण चांगलंच होतात. वही जो होता है वो अच्छे के लिए होता है.
हां, आणि व्यंकटेश पॅराडाईजच्या सोसायटीने खरंच काय नशीब आहे त्यांचं, <laughs> मिळालं, बादशाह मिल गया उनको.
<laughs>
<laughs> काय निंदा नाही ठमके, बरोबर आहे की नाही? असं आहे, बादशाह मी त्यांचा.
बादशाह भाई. ये.
बायको इथेच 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 झालं, इथेच ठरलं सगळं.
<laughs> इथेच इथेच आमची ओळख झालेली, ह्याच घरात होता जेव्हा आम्ही शादी डॉट कॉम वरती आमचा कॉन्टॅक्ट झालेला, येथेच होता.
हां, येस येस. एस अक्षर ना माझ्यासाठी खूप लक्कीच आहे. मला माझ्या कंपन्या पण मला एस अक्षर म्हणून जे दोन माझ्या जे म्हणतात ना लाईफमध्ये एकदम टर्निंग पॉईंट जे असतात ना, ते दोन कंपनी, एक सेल पॉईंट होते आणि एक सेन्सिया जे आता करंट कंपनी, तर ते एस वरूनच आहेत. या घरामध्येच मला बायकोची जी माझी ओळख ती बघा, बिल्डिंगचं नाव पण शिवराज पार्क आहे.
बायकोचं नाव एस नाही पण बायको.
बायकोचं नाव एस नाही आहे, मी ते नाही सांगत आहे.
<laughs>
एक एस मला किती फॅक्टर मला लक्की आहे. ते मानायचं ना मानायचं तसं बोलत नाही मी. उगाच असं बसलं बघ विचार, अरे मला शाहरुख खान आवडतो यार, एस पासूनच आहे. मला मी ज्या कॉलेजमध्ये शिकलो, माझं डिग्री घेतली तर सिंहगड कॉलेज एस पासूनच आहे.
बरं बरं ठीक आहे ठीक आहे, चला मला samosa पण खायचा आहे.
हा, आता इथून जाणार आम्ही khaman dhokla, फेमस आहे क- कर्वेनगरमध्ये.
हा, कारण लास्ट टाइम जेव्हा इथे त्याने आणलेला तेव्हा हे कुठे कर्वेनगरला, आणि कारण मी हे करत नाही, पण खरंच जे मुंबईला भेटतं ना ते पुण्यामध्ये खूप रेअरली मला ती टेस्ट मिळते.
कर्वेनगरला khaman dhokla म्हणून खूप फेमस आहे इथला samosa आणि dhokla.
आणि हे विशू सुद्धा ऍक्सेप्ट करेल, हे तो डिनाय नाही करत.
सगळ्यांच्या टेस्ट आहेत, आपण लहानपणापासून ती टेस्ट खातो, आपल्याला आवडते.
हा, त्यामुळे मला इथे साधा वडापाव सुद्धा याला मुंबईसारखा कुठेच नाही भेटत.
टेस्ट प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी असते ना.
आणि मग लास्ट टाइम तो मला बोललेला, तू सारखी इथे नावं ठेवतेस ना, चल तुला मी घेऊन जातो. आणि मग तेव्हा तू इथे कर्वेनगरला जे आहे शॉप तिथे मला तो आलेला
हम्म, khaman dhokla samosa दिला खाऊ घातला छान, मग मग तिला आवडला.
एकदम मुंबई. <laughs> मग तेव्हा आता मी त्याला आले तर म्हटलं मला तिथे घेऊन चल, samosa ट्राय करते.
चला चला, उशीर होतोय, चला.
येस, चल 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 चल. हेच ते नारायण khaman dhokla अँड स्वीट्स, जिथला samosa मला फर्स्ट टाइम पुण्यामध्ये आवडला. ये day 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 day. Thank you. Zudio Zudio Zudio. आता एवढ्या एक्साइटमेंट मध्ये तर आलोय खरं, पण आहे की नाही काय माहित नाही. <laughs> हा मम्मी
त्यांना माहिती, खोटे खोटे ऑफर्स लावले असेल तर काय माहिती, गर्लफ्रेंडचा एप्रिल फुल केला असेल तर काय माहिती, किंवा बॉयफ्रेंडचाच होणार ना, बिल तर आम्हाला भरायचंय.
ये. कुठे चाललं तू? कशी
भयंकर गर्दी. जसं आम्ही झुडिओमध्ये शिरलो तसंच बाहेर पण आलो, कारण भयंकर गर्दी आहे. आणि इथलं जे zudio आहे ते थोडंसं छोटं पण आहे त्या प्रमाणाने बघायला गेलं तर. आणि मग तिथे पेमेंटला पण भरपूर लाईन होती मोठी, तसंच चेंजिंगला पण खूप मोठी लाईन.
आणि चेंजिंग रूम साठी चालू.
त्यामुळे म्हटलं आपण हे बघू आणि इथून निघूया आपल्या घरी. आमच्या घराजवळ पण एक zudio आहे, तिथे I hope की तिथे खूप गर्दी कमी असणार.
तर त्यामुळे म्हटलं की चल, हां नेहमी आम्ही त्या झुडिओला जातो, म्हटलं थोडं फॉर अ चेंज म्हटलं आपण जरा बघू कर्वेनगरला.
मी ती आम्ही तिथेच जातो बट विशूला दुसरं ट्राय करायचं होतं म्हणून विशू घेऊन आला. सावकाश.
खूपच डेव्हलप झाले आमचं कर्वेनगर. मुळा मुठा नदी खडकवास <laughs> खडकवासल्याला पाणी हे या रस्त्यावर येतं पाणी, तरी आता बरं आहे रस्त्यावर पाणी नाहीये.
पुण्याची नदी. हे आता जे मागे पुण्याचं हे झालं, हे पाणी बाहेर आलं असेल ना सगळं.
हा हे इथे येतं, इथं या रस्त्यावर नाही, सगळ्यांच्या घरात शिरतं पाणी. अरे बंद आहे ना रस्ता भाई, हे बघा पुढे रस्ता असा बंद आहे.
पुढे रस्ता बंद आहे, अशा प्रकारे युटर्न घेऊन चला साहेब.
नाही इकडून वरती आहे बहुतेक रस्ता.
पूर्ण रस्त्यावरती पाणी.
अशा प्रकारे रस्त्यावर पूर्ण पाणी आलेलं आहे. याचीच गोष्ट मी करत होतो की हे असं पाणी येतं आणि हा रस्ता पूर्ण बंद होतो. हा शॉर्टकट होता मस्त आपला कॉर्पोरेशनला जाण्यासाठी. आता परत फिरून जावं लागलं माघारी जाऊन.
पाणी बघ किती आलं, आता कसा जातोस? <laughs>
अरे हे आता जास्त आहे, एकदा हिरोगिरी करत घेतली होती मी गाडी, पण नाही ट्राय करायचं नाही. लग्नाच्या आधी माणसं लई माणसं करतात.
चला साहेब, आता काय पा पाण्यातून गाडी काढता का आता? चला युटर्न घ्या.
यो चला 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 चला. <laughs>
शॉर्टकट आहे का हा?
हा शॉर्टकट आहे, डायरेक्ट कॉर्पोरेशनला जातो तो. झेड ब्रिज जातो, पुढचा जो भिडे पूल आहे हा ते तिकडे दिसेल बघ, ते खाली आहे तो भिडे पूल आहे, ते बघ ते गाड्या चालल्या, तो भर तो बुडून जातो पाण्यात.
अच्छा. हा हा हा.
मग समजायचं भरपूर पाऊस झाला. हा मला वाटते आज zudio काही होत नाहीये. निघालोय आम्ही आणि भयंकर चक्का जाम झालेला आहे रस्त्यामध्ये, भयंकर traffic लागली आम्हाला, अडकून बसलोय गेले दीड तास झाले इथेच आहे आम्ही, आणि अजूनही वाटते भरपूर वेळ लागणार आहे. बघा एकदा traffic,
traffic खूप आहे.
ओ traffic. आता याच्यामध्ये पाऊस पडायला सुरुवात होत आहे
घरी पोहोचायला अजून थर्टी फोर मिनिट.
आणि अजून पाऊस चालू होतोय. आम्ही आहे का मज्जा,
अजूनही हाय तिथेच आहे. एवढ्या traffic मध्ये कोण काय करू शकतं? आमचे साहेब हे करू शकतात. काय बबी? हा
काय करायचं, हलतच नाही तिथून, मग आता काय करणार.
<laughs> म्हणून हास्य जत्रा.
मग तेवढा जरा विरंगुळा,
बापरे,
डोक्याला ताप देण्यापेक्षा बरं आहे ना.
खूप traffic आहे. फायनली अर्ध्या तासात पोहोचणार होतो, पण आम्हाला एक तास लागला. सात वाजलेत आणि हे आमच्या घराच्या जवळच आहे zudio, तर आम्ही आता तिथे पोहोचलोय. येस, इथे गर्दी तर नाही दिसत आहे. बघूया आता इथे काय भेटतंय सेलमध्ये. एका तासाच्या मेहनतीनंतर traffic मधून निघत निघत है ना, एक तास बबी ना,
अरे दीड तास होतो त्या traffic मध्ये, काय अवतार झालाय. हे दे ना माझी बँड बँड
एक तास होतो की दीड तास होतो?
एक तास. अरे तिकडे अर्धा तास तर तिकडेच फिरत होतो ना.
ॲज युजल लेडीज सेक्शनला चेंजिंग रूमची लाईन बघता मला काही घेऊ वाटत नाहीये.
मला वाटलं तू आहेस म्हणून धरणार होतो मी तुला. काय घेतलं एवढं, काय घेतलंस?
आम आता हाय ना तू, आता हाय ना, आता तू, हा आता तू कशाला आलायस इथे?
ऑफर ऑफर हम देखो कसं
अं, तुमची पण shopping झालेली आहे, ओके, ते लक्षात असू द्या. जे हवंय तेच घ्यायचं. काय तर म्हणे इंटरनॅशनल गर्लफ्रेंड डे आहे, झुडिओमध्ये ऑफर आहे, तुला घेऊन जातो. तर आमच्या साहेबांची shopping काही संपतच नाहीये.
ठीक आहे रे.
हो हो साहेब, हां हां साहेब, हां घ्या साहेब घ्या, कोणतं पाहिजे ते घ्या.
जेलस, सो जेलस. मी एवढं घेतलं म्हणून लगेच मॅडमने बघा काय काय घेतलं. एक दोन. आता बोलते तू चल खाली, आता मी तुला सांगते काय shopping करायची. हा, आलो बाबा घरी.
झालं बाबा, चांगलंच फिरणं झालं आजचं.
हा, लवकर आलो असतो पण traffic एवढं लागलेलं.
हां, मला बरंच काहीतरी असं घरातली कामं करायची होती, म्हणजे घरी जायच्या आधी मुंबईला, जसं की मी बोललीच आहे जायचं आहे, तर त्याच्या आधी म्हटलं थोडंफार करते, बट मग मला ना ते नंतर नाही झालं नंतर रिग्रेट पण होतं, बट आज नाही वाटणार कारण आजची सुट्टी यूज झाली, कारण आज एक ब्लॉग शूट झाला आहे, त्यामुळे ठीक आहे, मी उद्या करेन, मॅनेज होऊन जाईल.
ते माझ्यामुळे झालं मीच.
आणि आणि वन मोर इम्पॉर्टंट थिंग की झुडिओमध्ये गेल्यानंतर आम्हाला कळलं की तीस तारखेपर्यंत सेल आहे, तर हा व्लॉग तुम्ही जर तीस तारखेच्या आधी,
येस. हा, गडबडीमध्ये सर्वजण गेलो आणि एवढी गर्दी होती. आम्ही जवळपास तीन zudio बघितले, तिन्हीमध्ये तेवढीच गर्दी होती काही आणि भरपूर लाईन आहे ते, त्यामुळे नि- सावकाश जा, निवांत जा.
हो हां, तर मी तिथे विचारलं तर ते बोलले फक्त आज नाही आहे, तीस तारखेपर्यंत सेल चालू आहे.
हो, त्यामुळे घाई गडबड करू नका, निवांत जा. आणि सॅटर्डे संडेला तर जाऊच नका, खूप गर्दी.
तो ब्लॉग टाकाल ना तुम्ही तीस तीस तारखेपर्यंत हे कराल ना?
हा, मी टाकते.
हां, मी झुडिओला जायचं टायमिंग तुम्हाला सांगेल की सकाळी दुपारी बाराच्या आतच तुम्ही जावा.
हम्म.
जेवढं तुम्ही दहा वाजता I guess shop open होतं ते साडेनऊ दहा वाजता, तर तुम्ही तेव्हाच गेलात तर बेटर आहे, कारण सध्या सेलमुळे खूप खूप जास्त गर्दी आहे पूर्ण, त्यामुळे चलो.
हम्म. हो, त्यामुळे जा आणि हॅपी shopping. जा, मस्त घ्या.
हां, तर मी पण केली नंतर.
माझी तर shopping मस्त झाली बाबा. हा, जेलस झाली नंतर म्हटली आता मी पण करणार, तू केलीस ना आता मी पण करणार. मग ठीक आहे, तुझ्यासाठीच गेलो होतो आम्ही, असं काही हे नाही, पण मला जे आवडलं ते मी घेतलं.
हां, मी पण केली. मस्त.
आणि आता चला, ब्लॉगचा एंड इथंच करूया आपण.
ब्लॉगचा एंड इथेच करतो. Thank you, bye.
Bye bye.